नमस्कार सगळ्याक, मागील चॅनल तुमगेल स्वागत आसा. आज हांवें केला वाला भाजी आंबट आनी पेज. वाला भाजी आंबट स्पेशल म्हळ्यार हितू सुकेल सुंगट घालून हांवें केल्लें आसा आनी ही वाला भाजी हांवें मागीर घरात कुंडलेत नाटून ही केल्ली आसा. वाला भाजी खूब मस्त जाला. हे पळया, हेजे टेक्स्चर बी कितलें सुंदर आसा आनी कलर बी खूब मस्त येयला आनी हेजे वास तरी पळयला तोंडाक रूच येवं लागला. पेज आनी वाला भाजी आंबट म्हळ्यार सगळ्याच तोंडात रूच येता. पळया हे कशें करचे आमी मुखार. हे पळया आमगेले गार्डनात जाल्ली वाला भाजी. हे हांवें गांवांतल्यान येतना वाला भाजी घेवन येयल्ले आनी तेजेर थोडेशे ल्हान अशे तुकडो खाण हांवें नाटिले. हे कुंडलेत बरी जाला ही मागीर वाला भाजी. पळया कितली सुंदर जाला. आतां हेच कटकन हांव आज वाला भाजी आंबट करतले. हे पळया वाला भाजी कटकन हाडले. आतां हे जे आमकां पान आनी देठ हे वेगळे करून घेवन कटकन घेवं जाय. वाले भाजी आमटासाठी ह्या हिंग घेतला एक कटोरी सोय आनी तशेंच हिंग घेतला तांबडी मिरसांग सुकेली 5-6 तांबडी मिरसांग घेतला, थोडी कोथिंबीर, हळद आनी हिंगा थोडीशी हांवें एक 5-7 मिरी घेतल्यात आनी थोडेशे तांदूळ. हे तांदूळ तुमी भाजून घेया. हेजेन हे मातर आमटा जाडसाण येता. हिंग हांवें सुकेल सुंगटां गाळण्यासाठी यूज केलात. आमकां हिंग पुण्यात तिसरी मेळना तशें म्हण हिंगा सुकेल सुंगटी यूज केला. आमगेल गांवचीच ही हांवें मे म्हयन्या येतना गांवांतल्यान घेवन येयल्ले. आतां आमी हे सगळे मसालो मिक्सराक घालून गंद करून घेया. आतां सगळें आमी मिक्सरात घालून मसालो गंध वांटून घेया. आतां हांवें हिंगा पान अशें करून बारीक कट करून घेतलात आनी तेजे देठ अशे लांब लांब करून घेवन कट करून घेतलात. हे पान हे पालो. आतां हे आमकां दोनी मेळ तोपात शिजोवन घेवं जाय. आतां हे कट केल्ली भाजी ह्या तोपात घालून घेतला. आतां तितूंत हांव हे धुवन सुंगट धुवन घेतला हांवें. आतां हे हितूंत घालया आनी थोडे हितूंत आमी उदक थोडे उदक मिक्स करया आनी हेका अशें शिजो दवरया.
हे पळया, हांवें थोडेश हितून उदक घायला. आमकां अशेंच हितून ह्याच उदकांत हे आमगेले भाजी शिजोवन घेवू जाय. नंतर आमकां हे शिजले नंतर, हे देठ सगळें शिजले नंतर हितूत आमकां मसाल घालू जाय. आतां हे आमी अशें शिजो दवरया आनी मसाल वांटून घेया. हे पळया, हिंगा सांगे आनी आमगेली घायल सुंगटां बरी शिजल्यात. आतां आमी हितूत आमगेली मसाल घालया आनी खतखतोवन घेया. मसाल गंध वाटून आतां आमी हे हितूत मिक्स करून घेवची. तुमगेल तुमी आवडी प्रमाणे हितूत मीठ घाला. तुमकां कितले जाड आनी कितले पातळ जाय तशेंच हितूत उदक घालून घेवन हे मिक्स करचे आनी बरें हेजो खतखत खाण घेवची. हे पळया, वाला भाजी आमटा आता बरो खतखत येऊ लागला आणि वास बी खूप सुंदर सुटू लागला सुकेल सुंगटाचो. गाळण्या वास मस्त येयले आमटाक. हे पळया, आता आमगेल आंबट जाल हिंगा. आता हांव एक आयदनां खाण घेता. हे कितलें मस्त जाल पळया आमगेल आंबट. व्हिडिओ पळयल्याबद्दल धन्यवाद.